नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की MPSC combine गट क ची पूर्वपरीक्षा देणाऱ्यांनी मार्च महिना वाया घालवू नका आणि हे झालेच पाहिजे. जे काय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते तुम्हाला मार्च महिना संपायच्या आतमध्ये तुम्हाला कंप्लीट करायचं म्हणजे करायचंच आहे. कुठलीही कारणं देऊ नका, ठीक आहे. अजिबात कोणतीही कारणं न देता मी जो काही आता सांगणार आहे प्रत्येक विषयामधील तुम्हाला काही ठराविक चॅप्टर सांगेन, अतिशय महत्त्वाचे चॅप्टर असतील ते तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत पूर्णच करायचे आहेत. तर आणि तरच तुमच्या होप्स ज्या असतील ह्या तुमच्या जाग्या राहतील, तुमची आशावाद तुमचा जागा राहील की तुमची पूर्वपरीक्षा निघण्याचे चान्सेस तुमचे अजून सुद्धा अबाधित राहू शकतात. पण जर तुम्ही मार्च महिना घालवला, लक्षात घ्या, तर पुढचा जे आहे त्याचा पुढे तुम्हाला मी काही सांगू शकणार नाही. पाठीमागचे माझे सगळे झालेले तुम्ही व्हिडिओज एकदा बघून घ्या. जर तुम्हाला ही गट कची पूर्वपरीक्षा काढायची असेल आणि तुम्ही सिरियस असाल तरच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, ठीक आहे. तर आता सुरुवात करूया. तर काय झालं पाहिजे, एक एक विषय सांगतो, विषयातले चॅप्टर सांगतो, ते चॅप्टर ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत पूर्ण व्हायलाच पाहिजेत. असं नाही की हेच फक्त करायचं आहे, हे सोडून तुम्हाला बाकीच्या गोष्टी पण करायच्या आहेत, पण ह्या चॅप्टरची प्रायोरिटी तुमची असलीच पाहिजे, ठीक आहे. हे आधी संपवायचं, मग तुम्ही बाकीचे चॅप्टर बिंदास करू शकता. तर पहिला विषय आहे इतिहास. इतिहासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ हा चॅप्टर प्रॉपर वाचून घ्यायचा. गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ प्रॉपर पॉईंट टू पॉईंट व्यवस्थित जे काय पुस्तक वाचताय, समाधान महाजन वाचताय व्यवस्थित करा. गाठाळमध्ये सुद्धा गांधी युग दिलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित करा. करताना दोन्ही मिक्सअप करून करा, महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास दोन्ही मिक्सअप करून करायचा आहे, ठीक आहे. गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ ज्या काही इतर सर्व चळवळी असतील, इतर सर्व चळवळी कुठल्या, आदिवासी चळवळ असेल, शेतकरी चळवळ असेल, क्रांतिकारी चळवळ असेल, कामगार चळवळी असतील, इवन ज्या काही चळवळी असतील, सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी असतील, त्याच्यामध्ये मग तुमचा ब्राह्मो समाज वगैरे सगळे सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज, ह्या सगळ्या गोष्टी ज्या येतील त्या मुस्लिम धर्मियातील समजा काही सुधारणा चळवळी असतील, सगळ्या चळवळी तुम्हाला संपवायच्या म्हणजे संपवायच्याच आहेत, कुठलीही याच्यामध्ये एक्सक्युजेस नको आहेत. 1857चा उठाव पूर्णपणे वाचून घ्यायचा, ठीक आहे. प्रारंभिक राष्ट्रीय संघटना, मग त्याच्यामध्ये बॉम्बे असोसिएशन वगैरे ज्या काही इतर ज्यांनी ज्यांनी त्या संघटना स्थापन केलेल्या असतील त्यामधल्या महत्त्वाच्या असणारे व्यक्ती, त्या संघटनेचं कार्य कुठलं कुठलं आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपरली वाचून घ्या पॉईंट टू पॉईंट. शिक्षणाचा चॅप्टर संपवून घ्यायचा, कुठल्या कुठल्या शिक्षणविषयक योजना राबवलेल्या होत्या, कोणकोणत्या समित्या होत्या, त्यांनी काय काय शिफारशी केलेल्या होत्या, कधी ती समिती स्थापन झालेली होती, सगळं वाचून घ्यायचं. वृत्तपत्रे, वृत्तपत्राशी संबंधित असणारे कायदे, वृत्तपत्राचे जे काही कायदे असतील त्यामध्ये असणाऱ्या शिफारशी, कोणी कुठलं वृत्तपत्र सुरू केलं त्यांचं नाव तुम्हाला इथं डिटेलमध्ये माहीत पाहिजे, लिस्ट सगळी माहीत पाहिजे. सर्व कायदे ह्याच्यामध्ये चार्टर ॲक्टपासून भारतीय स्वातंत्र्याच्या कायद्यापर्यंत सगळं तुम्हाला करायचं आहे. कुठलाही कायदा सोडू नका. ठीक आहे. महत्वाचे समाजसुधारक, जे काही महत्वाचे समाजसुधारक असतील ज्याच्यावरती आयोगाने सारखे सारखे प्रश्न विचारलेले आहेत ते सगळेच्या सगळे पूर्ण तोंडपाठ करून टाका. GS आहे, बदलत नाही, तोंडपाठ करून टाकायचं, काही सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. जमीनदारी पद्धती, कायमधारा, रयतवारी, सगळ्या ज्या काही महालवारी पद्धत असेल सगळ्या जमीनदारी पद्धती व्यवस्थित वाचून घ्यायच्या. हे महत्वाचे चॅप्टर्स आहेत ते इतिहासामधले, हे तुमचे मार्च एंडिंग पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजेत. आणि जर तुमचं झालं असेल तर हे चॅप्टरचे रिव्हिजन करा आणि हे सोडून जे काही चॅप्टर उरलेले असतील ते तुम्ही बिनधास्त करू शकताय. मात्र हे चॅप्टर करणं कंपल्सरी आहे. अजून एक याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता गव्हर्नर जनरल, व्हाईसरॉय हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. मग त्याच्यामध्ये तैनाती फौजेची योजना असेल किंवा खालसा संस्थान धोरण असेल डलहौसीचं, सगळ्या गोष्टी प्रॉपरली करून घ्या. हे महत्त्वाचं चॅप्टर, हे आधी कंप्लीट करा, हे तुमची प्रायोरिटी ठेवा. ठीक आहे. हे झालं इतिहासाचं. भूगोल विषयामध्ये प्राकृतिक रचना, तर भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, भारताची महाराष्ट्राची प्राकृतिक रचना सगळं माहीत पाहिजे, तोंडपाठ पाहिजे. कुठून कसे विचारू देत, शिखरं विचारू देत, पुन्हा काय असतील ते त्यांच्या उंच्या सगळ्या लक्षात ठेवा. ठीक आहे. कोकणातील प्राकृतिक रचना असेल, महाराष्ट्र पठाराची प्राकृतिक रचना असेल, ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेच्या आहेत, काहीही सोडू नका. राजकीय आणि प्रशासकीय रचना सुद्धा महत्वाचा चॅप्टर आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न येतो. खडक म्हणजे जे काही खडकांचे प्रकार असतील, म्हणजे भूगर्भ रचना जो आहे हे तुम्हाला प्रॉपरली क्लिअर करायचं आहे महाराष्ट्रात भारताचं. नदी प्रणाली, खनिजे, लोकसंख्या आणि हवामान हे महत्वाचे चॅप्टर्स आहेत. हे प्रायोरिटी ठेवून कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. आधी हे चॅप्टर सगळे उडवून लावा, त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे चॅप्टर्स तुम्हाला घ्यायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर जगाच्या भूगोलामधून भूरूपे आणि पृथ्वीचे अंतरंग चॅप्टर महत्वाचे आहेत, हे तुमचे व्हायला पाहिजेत. मार्च एंडिंग पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करा. मग याच्यामध्ये आयोगाचे झालेले प्रश्न, तुम्ही काढलेल्या नोट्स, तुम्ही वापरत असलेलं पुस्तक सगळं तोंडपाठ करून ठेवा. प्रश्न पडला रे पडला की आपल्याला उत्तराचं उत्तर माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. पुढचा विषय आहे राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला राज्यपाल करायचा आहे, मुख्यमंत्री करायचा आहे, त्यांचं मंत्रिमंडळ तुम्हाला करायचं आहे, विधानसभा, विधान परिषद म्हणजे विधिमंडळ तुम्हाला करायचं आहे राज्याचं, नंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, त्याच्यानंतर संसद, त्याच्यामध्ये मग लोकसभा असेल, राज्यसभा असेल, याच्यामध्ये अजून तुम्ही पंतप्रधान एक ऍड करू शकता, पंतप्रधान एक करू शकता तुम्ही. मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये हे महत्वाचे आधी राज्यशास्त्राचे चॅप्टर जे आहेत जर तुम्ही केले नसेल तर आधी हे करून घ्या. त्याच्यानंतर मग उरलेल्या चॅप्टरला तुम्ही हात घाला. जर तुमचं झालं असेल तर अशी रिव्हिजन करा, सतत सतत रिव्हिजन करा. मग याच्यामध्ये नंतर बाकीचे काही चॅप्टर ऍड होतील. मग त्याच्यामध्ये नागरिकत्व असेल, जे काही संघराज्याचे वैशिष्ट्य असतील, केंद्र राज्य संबंध असतील, जे काही महत्वाचे कलमा असतील, एक कलमांची लिस्ट आहे कोळंब्यांच्या पुस्तकामध्ये, ती तुम्ही तोंडपाठ करून जावा, काही सुद्धा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. परिशिष्ट कोणते आहेत, नंतर संघसूची, समवर्त सूची, राज्यसूची याच्यावरती सुद्धा आयोग प्रश्न विचारतं. ठराविक ठराविक चॅप्टर राहतात पण तुमचे होऊन जाईल. पण बेस मेन हे तुम्ही चॅप्टर्स जे आहेत ते पहिल्यांदा ते करून घ्या, त्याच्यानंतर मग उरलेले चॅप्टर्स तुम्ही करू शकताय. पंचायत राजमध्ये 73 आणि 74वी घटना दुरुस्ती तोंडपाठ पाहिजे. 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीमधली सगळी कलमं तुमची माहीत असली पाहिजेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायत हा जो चॅप्टर आहे हा सुद्धा महत्वाचा आहे. याच्यामध्ये जे ग्रामसेवक असेल, ठीक आहे, किंवा ज्या सभा असतात, ग्रामसभा असतात, त्याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे हे दोन चॅप्टर फार महत्त्वाचे आहेत पंचायत राजमध्ये. नंतर आधी हे तरी करून घ्या, जर हे तुमचं झालं असेल तर मग बाकीचे चॅप्टर तुम्ही बिंदास करा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. पण मार्च एंडिंगपर्यंत जे महत्त्वाचे चॅप्टर जे आहे ते तुम्हाला मी सांगतोय. एवढा सिलेबस आहे का तर एवढा सिलेबस नाही, पण महत्त्वाचे जे चॅप्टर आहेत ज्याच्यावर तुमचा फोकस असला पाहिजे ते मी तुमच्याशी शेअर करतोय. तर हे तुमचे चॅप्टर्स व्हायला हवेत, ठीक आहे. त्याच्यानंतर अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी, पंचवार्षिक योजना, सार्वजनिक वित्त, कर रचना, उद्योग, सेवा, परकीय व्यापार आणि बँकिंग हे जे चॅप्टर्स आहेत लक्षात घ्या, हे तुमचे तोंडपाठ असू देत. आयोगाचे झालेले सगळे प्रश्न याच्यावरचे सोडवा. जर तुम्हाला अडचण येत असेल तर याचे नोट्स बनवा, लिहून काढा. जर लिहायला तुम्हाला तर वाटतंय वेळ जातोय, हायलाईट करा त्या पुस्तकांना, पण हे सगळं माहीत असू दे. हे चॅप्टर्स अतिशय महत्त्वाचे आहेत. आधी हे सगळे चॅप्टर्स करून घ्या, मग उरलेले चॅप्टर्स तुम्ही नंतर स्टेप बाय स्टेप करू शकताय. पण जर हे सुद्धा जर चॅप्टर झाले नाहीत मार्च एंडिंगपर्यंत 100% तुम्हाला प्रेशर येऊ शकतं. त्याच्यामुळे चॅप्टर तुमचे कसल्याही परिस्थितीमध्ये व्हायला पाहिजेत. आणि हे सोडून अजून जर तुम्ही एक दोन चॅप्टर केले तर फार सुंदर पद्धतीने होऊन जाईल, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल. पण मार्च महिना जर तुम्ही घालवला आणि हे जर चॅप्टर तुमचे पूर्ण नसतील तर तुम्ही फार मोठ्या संकटामध्ये अडकणार आहात. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे चॅप्टर सर्वांनी पूर्ण करा. त्याच्यानंतर सामान्य विज्ञानमध्ये बघा, वनस्पतींचे वर्गीकरण करायचं आहे, वनस्पतींवरती पडणारे रोग करायचे आहेत, फिक्स करायचं, याच्यावरती प्रश्न येतो म्हणजे येतो. वनस्पतींचे वर्गीकरण, वनस्पतीवर पडणारे रोग, प्राणी वर्गीकरण सगळं तुमचं माहीत असलं पाहिजे, ठीक आहे. जे सगळे फायलम असतील, जे संघ असतील, त्यामध्ये असणारे उपसंघ असतील, ठीक आहे, जे वर्ग असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला तोंडपाठ असणारे माहीत पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये कोणते प्राणी येतात, त्याचं फायलमचं वर्गीकरण काय, कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, सगळं माहीत असणं गरजेचं आहे. मानवी रोग आणि विकार, जे मानवांना विविध रोग होतात त्याचे सगळे प्रकार असतील, त्यामध्ये कोणते रोग होतात, त्याच्यावरती कुठलं औषध आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असू देत. त्याच्या फिजिक्समध्ये प्रकाश, ध्वनी, किरणोत्सारिता आणि मोजमापन हे चॅप्टर तुमचं प्रायोरिटी राहिलं पाहिजे, हे संपवायचंच आहे तुम्हाला. हे चॅप्टर सोडून अजून एखादे काही चॅप्टर संपतायत का याचा सुद्धा तुम्ही विचार करा, पण हे बेस आहे, हे आधी संपवून घ्या. प्रकाश, ध्वनी, किरणोत्सारिता आणि मोजमापन हे संपलंच पाहिजे. केमिस्ट्रीमध्ये धातू आणि अधातू, मूलद्रव्याचं वर्गीकरण, अणूची संरचना, रासायनिक अभिक्रिया हा क्रक्स आहे केमिस्ट्रीचा. हे आधी सगळे पूर्ण करून घ्या. हे सगळे चॅप्टर सामान्य विज्ञानामधले संपवून टाका लवकरात लवकर, जितक्या लवकर असेल शक्य असेल. मी मार्च एंडिंग पर्यंत दिले की बाबा हे चॅप्टर संपले पाहिजेत, पण तुम्ही जेवढं लवकर संपवाल तेवढं तुम्हाला अजून इतर चॅप्टर घ्यायला तुम्हाला टाइम मिळेल. पण जर बेस तुम्ही एकदा क्लिअर केला की बाबा ज्याच्यावरती सारखे प्रश्न होण्याचे चान्सेस आहेत, हे जर चॅप्टर तुम्ही चांगल्या पद्धतीने केले तर तुमचं कॉन्फिडन्स लेवल बिल्डअप होईल. नंतर तुम्हाला एप्रिलमध्ये फार टेन्शन येणार नाही. एप्रिल आल्यानंतर काय होतंय, पुढच्या महिन्यातच परीक्षा देऊन आपलं काही वाचन झालेलं नाही अशी परिस्थिती होते, मग द्विधा मनस्थितीमध्ये होता, मग पुन्हा तुम्ही विचार करता की पुढच्या परीक्षेत अशीच वर्ष निघून जातील, मग हातामध्ये काय मिळणार नाही. त्याच्यापेक्षा आत्तापासून जागे व्हा आणि हे जे चॅप्टर सांगितले लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
त्याच्यानंतर चालू घडामोडी, जे काही सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडी आहे इयरबुक 2024 हे सगळं तुमचं वाचून पूर्ण व्हायला पाहिजे. आणि JK today जानेवारी ते जून 2024च्या सगळ्या जे काही क्वेश्चन झालेले असतील हे सगळे तुमचे तोंडपाठ असले पाहिजेत. ठीक आहे, आता ज्यांना कोणाला JK टुडेच्या ज्या PDF हवे असतील तर त्यांना लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही जाऊन त्या PDF घेऊ शकता. डायरेक्ट तोंडपाठ करून टाका सगळे प्रश्न आणि सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं इयरबुक सगळ्यांनी वाचून टाका. आता काही मुलं म्हणतील की आता जे झालेल्या कंबाईनला काही सिम्प्लिफाईडमधलं जास्त पडलेलं नाही, पण राज्यसेवेला पडले होते क्वेश्चन. आपण असं म्हणू शकत नाही की एका परीक्षेला नाही आले म्हणून दुसऱ्या परीक्षेला येणार नाही. आपण कोणतीही रिस्क घेऊ शकणार नाही. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे दोन सोर्सेस इनफ झाले, व्यवस्थित चला आणि स्टेप बाय स्टेप करा. हे आत्ताच का व्हायला पाहिजे? परीक्षेच्या तोंडावर 10 दिवस घेऊन तुम्ही मोठं सिम्प्लिफाईड इयरबुक वाचू शकणार नाही, त्याची रिव्हिजन पण होणार नाही आणि JK today तुमचे प्रश्न सुद्धा वाचून होणार नाही. त्याच्यामुळे आत्तापासून जर केलं तर आणि तरच तुमचे होप्स आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर गणित, गणितामध्ये अंतर, वेळ, वेग संपून टाका चॅप्टर, काळ काम असेल संपून टाका, सरासरी असेल, वयवारी असेल आणि व्याज असेल, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, हे सगळे चॅप्टर जे आहेत हे तुमचे संपलेच पाहिजेत. ॲट एनी कॉस्ट मार्च एंडिंगपर्यंत पाचवे सगळे चॅप्टर जे सांगितले तुम्हाला हे व्हायलाच पाहिजेत. ठीक आहे, हे जर तुमचे झाले असेल तर मग दुसरी याची रिव्हिजन करा आणि मग बाकीच्या जे उरलेले चॅप्टर असेल मॅथचे ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ताला दिशा, वेन आकृत्या, रांगेतील क्रमांक, घड्याळावरचे प्रश्न, सांकेतिक भाषा, ठीक आहे, म्हणजे कोडिंग असेल, डिकोडिंग असेल, जे काही ABCD वरून जे काही प्रश्न, वर्णमालावरून जे काही प्रश्न येतात हे सगळे तुमचे सोडवून व्हायला पाहिजेत मार्च एंडिंग पर्यंत. ठीक आहे, तर लक्षात घ्या हे जे महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत हे मार्च एंडिंग पर्यंत तुमचे व्हायलाच पाहिजेत. एवढा सिलेबस आहे का, एवढंच करायचं आहे का, तर एवढंच करायचं नाही, ह्याच्यापेक्षा अजून जास्त चॅप्टर आहेत, पण आधी मेन बेस जे आहे त्या त्या विषयातले जे महत्त्वाचे चॅप्टर आहेत हे तर आधी तुम्ही करून घ्या लवकरात लवकर, म्हणजे तुमचे पूर्वपरीक्षा निघण्याचे चान्सेस किंवा होप्स जे असतील ते तरी राहतील. पण जर हे सुद्धा जर तुमचं झालेलं नाही मार्च एंडिंग पर्यंत तर तुम्ही फार मोठ्या संकटात अडकणार आहात. त्याच्यामुळे तुमच्यासाठी वेकअपसाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागतोय, लक्षात घ्या. लवकरात लवकर जागे व्हा, पूर्व परीक्षा काढा, मुख्य परीक्षेला वेळ आहे, वेळ तुम्हाला डेफिनेटली मिळेल. मुख्य परीक्षा काढायला काही जास्त वेळ लागणार नाही, कारण हा सिलेबस मॅक्झिमम आहे. मुख्य परीक्षेला सुद्धा मराठी, इंग्रजी आणि फक्त 2-3 कायदे असतील तेवढंच आपल्याला करायचं आहे. पण GS काय बदलणार नाही, मॅथ्स रिजनिंग काय बदलणार नाही, हाय त्याच गोष्टी राहतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे वेळ आहे, जागे व्हा, लवकरात लवकर सर्वांनी पूर्व परीक्षा काढण्यासाठी प्रयत्न जो 100% करायचा आहे. ठीक आहे, नक्कीच तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, नक्कीच तुमची पूर्व परीक्षा निघू शकते. हा विश्वास ठेवूनच इथून पुढचे प्रत्येक पाऊल तुम्हाला टाकायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.